Cooking classes, welcome to Nisha cooking classes. आज आपण एक सुंदर अशी रेसिपी शिकणार आहोत, मखाण्याची खीर. मखाण्याची खीर आपण करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला साहित्य: मखाने 1 कप, गूळ 4 चमचे. तर आपण इथे गुळाऐवजी साखरसुद्धा आपण घेऊ शकणार आहात. बदाम, अक्रोड, मनुके, तूप, काजू, वेलदोडा, केशर आणि गुलाब पाकळी. हे आपण असलं ठीक, नसलं तरी चालणार आहे, तुम्ही स्किप करू शकता. तर चला आता आपण आणि दूध. चला तर मग आता आज आपण करणार आहोत मखाण्याची खीर. प्रथम आपण तूप घेणार आहोत. आणि मखाणे पटकन सुंदर असे आपण भाजणार आहोत गरमरीत. भाजले. आता आपण ड्रायफ्रूटसुद्धा आता आपण भाजणार आहोत. काजू घेतलेत, बदाम, मनुके, अक्रोड सुंदर असे आपण भाजणार आहोत. ही सर्व तयारी आता आपण हे सर्व भाजून घेणार आहोत. छानपैकी असं भाजलेले आहेत. दूध गरमच केलेलं आहे. हे मी पावशेर घेतलेलं आहे. हे छान उकळून घेतलेलं आहे अगदी.
हे उकळी येईपर्यंत आपल्याला जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, मखाणे आपण एकदम छानपैकी भाजून घेतलेले आहे तुपामध्ये, हेही तुपात आपण ड्रायफ्रूट्स भाजलेले आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. हे सर्व आता आपण मिक्सरला बारीक करणार आहोत. छानपैकी छान असं सुंदर असे आपलं तयार झालेलं आहे मिश्रण. आपण एकत्र करून ते दळलेलं आहे. छानपैकी आपलं मिश्रण तयार होऊन थोडंसं जाडसर टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि दुधामध्ये आपण छानपैकी एकजीव करून घ्यायचा, एक उकळी येऊन द्यायची आहे त्याला. थोडे ड्रायफ्रूट्स वगैरे ते सुद्धा असं छानपैकी राहतील.
किती हरामखोर दाखवत सुद्धा नाही.
आज आपण इथे गुळाचा वापर करणार आहोत. तुम्ही साखर सुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. मी हा गूळ टाकलेला आहे आणि छानपैकी एक उकळी येऊन सुंदरपैकी थोडं केशर टाकलेलं आहे, मनुके, थोडं गुलाबाच्या पाकळ्या, त्याचा सुद्धा सुंदर स्वाद येतो. वेलदोडा पूड टाकलेली आहे आपण. मखाण्याची खीर ही अतिशय पौष्टिक, कॅल्शियम अतिशय सुंदर कॅल्शियम आपल्या शरीराला सुद्धा सुंदर एक येतं. आता ही आहे आपली गुळाची मखाण्याची खीर आहे ही. हे अतिशय गुळ सुद्धा पौष्टिक मिळतोय आपल्याला, त्याचबरोबर छान उकळी आणि सुंदर असं आलेलं आहे. याचं सुगंध वास दरवळत आहे. तुम्ही नक्कीच करून बघा. केशर गुळाने अतिशय सुंदर स्वादिष्ट असा खमंग असा वास सुटलेला आहे आणि कलरसुद्धा गुळामुळे आणि केशरमुळे एक सुंदर असं छानपैकी हे झालेलं आहे.
गाणं जवळ ये.
आज आपण ही गुळाची केलेली आहे.
ही गुळाची आपण मखाण्याची खीर केलेली आहे. सुंदर मखाण्याची खीर तयार झालेली आहे. थोडं आपण केशर तर टाकलेलंच होतं, पण गार्निशिंगसाठी आपण सुंदर असं वरतून सुद्धा टाकूया ह्या गुलाब पाकळ्या. ड्रायफ्रूट्स तर खूपच आपण टाकलेले आहे याच्यामध्ये. आणि सुंदर ही अशी आपली काय झालेली आहे आज गुळाची मखाण्याची खीर सुंदर अशी तयार झालेली आहे. चला, आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा. Nisha cooking classes. सुंदर ही गोड मखाण्याची गुळाची खीर.